हाय, हॅलो, नमस्कार, मी कृष्णा स्वागत करतो तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बोलणार आहोत अशा एका कार्यक्रमाबद्दल जो कार्यक्रम टीव्हीवर आला रे आला सगळ्यांचे फॅन बेसेस बनतात, सगळे फॅन बेसेस एकमेकांशी भिडायला लागतात, भांडायला लागतात आणि तसेच त्या कार्यक्रमामधले कंटेस्टंट पण एकमेकांशी भांडत असतात, राडे चालू असतात त्यांचे. आणि हा कार्यक्रम जेव्हा पण येतो तेव्हा हा बटवतो टीआरपी, भेटतो टीआरपी सगळ्यांना खूप सारा, युट्यूब वाल्यांचे पूर्ण सबस्क्रायबर वाढायला लागतात. तर तो कार्यक्रम आहे वन अँड ओनली फेवरेट, तुमचा आमच्या सगळ्यांचा favourite Bigg Boss Marathi season सहा. तर मागच्या वेळी Bigg Boss Marathi पाच हा सीझन आला होता सत्तर दिवसांसाठी, कारण बिग बॉस हिंदी येत होतं आणि त्याच्यामुळे टीआरपी क्लॅश होऊ नये म्हणून बिग बॉस मराठीला फक्त सत्तर दिवसांचं केलं गेलं होतं. आणि आपल्याला असं दाखवलं गेलं होतं की एक गोड एंडिंग आपण करतो आहे, पण ती गोड एंडिंग नव्हती, ती होती एक स्ट्रॅटेजी ज्याच्यानी बिग बॉस हिंदीला टीआरपी भेटणार होती. पण पण आता आपलं पूर्ण दोन हजार पंचवीसचा अर्ध वर्ष संपायला आलंय, पण अजून अर्ध वर्ष झालंय पण अजून बिग बॉस सहाची काही खबर नाही. असं कसं होऊ शकतं का? होऊ शकतं, हे आता झालंय. तर आता सध्या तर आपल्याला बिग बॉस एकोणावीस पाहायला भेटणार आहे, म्हणजे त्याचा ट्रेलर, त्याचा प्रोमो, याच्यामध्ये आपल्याला खूप सारे दिवस जाणार आहेत आणि ते लॉन्च कधी होणार आहे हे पण अजून काही फिक्स नाही, कन्फर्म नाहीये. पण असं बोललं जात आहे बिग बॉस सीझन सगळ्यात मोठा असणार आहे, म्हणजे जवळपास चार महिने किंवा पाच महिने देखील असणार आहे. आणि मग आपल्याला मेन प्रश्न आपला असा आहे, Bigg Boss Marathi आपल्याला केव्हा पाहायला भेटेल? तर Bigg Boss Marathi हे आपल्याला पाहायला भेटेल बिग बॉस हिंदीच्या मिड सीझन मध्ये, म्हणजेच जेव्हा एखादी वेळेस कार्यक्रमाचे तीन महिने होतील किंवा अडीच महिने होईल तेव्हा, कारण त्यावरून आपल्या टीआरपीचा अंदाज देखील येईल आणि तो टीआरपीचा अंदाज आला तर मग ते बिग बॉस मराठी शो चालू करतील. सपोज जर टीआरपी कमी असेल बिग बॉस हिंदीला तर Bigg Boss Marathi चालू होईल, पण जर टीआरपी हाय असेल तर ते Bigg Boss Marathi चालू करणार नाही, मग ते सुरू होईल जेव्हा पण बिग बॉस हिंदी संपेल तेव्हाच. दुसरी गोष्ट म्हणजे यावेळेस आपल्याला असं पण पाहायला भेटेल बिग बॉस मराठीमध्ये आपल्याला युट्यूबर्स देखील पाहायला भेटणार आहे. तुम्हाला बिग बॉस मराठीमध्ये कोणत्या युट्यूबरला पाहायला आवडेल हे कमेंटमध्ये नक्की सांगा. मला जर विचाराल तर मला तर श्रीमान लिजेंडला पाहायला आवडेल. सर जसं हिंदी बिग बॉस एक्सपेरिमेंट करत आहे चार महिने पाच महिने, तसं Marathi बिग बॉसनी पण केलं पाहिजे का, यावर तुम्हाला काय वाटतं हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा MARATHI TVला. मी कृष्णा घेतो राजा, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.